मिरचे अवैध कॅफे शॉपवर शिवप्रतिष्ठान युवाची धडक पोलिसांनी केली पाहणी सांगली जिल्ह्यामध्ये कॅफे शॉपचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे शहरामध्ये बेकायदेशीर कंपार्टमेंट करून कॅफे शॉप चालवण्याचा प्रकार सुरू असल्याचा प्रकार शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानने उघडकीस आणला आहे अल्पवयीन मुलींना कॅफेत प्रवेश देऊन त्या ठिकाणी अश्लील प्रकार सुरू असल्याचा आरोप करत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून सदर कॅफे शॉप बंद करण्याची मागणी केली आहे द टेबल टॉक या कॅफेमध्ये मिरज पोलिसांनी तातडीने धाव घेत कॅफे शॉपची पाहणी केली आहे कॅफे शॉपमध्ये पारदर्शकता आणि सीसीटीव्ही असणं आवश्यक असताना या ठिकाणी सर्व नियमांचं उल्लंघन सुरू असल्याचा प्रकार समोर आला या कॅफेमध्ये अश्लील चाळे चालत असल्याचा आरोप शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे रणजित चव्हाण यांच्याकडून करण्यात आलाय त्यामुळे कॅफे शॉप मध्ये अश्लील प्रकार सुरू असल्याचा आरोप करत या प्रकरणी कारवाई न झाल्यास शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय गेल्या वर्षी एका कॅफे मध्ये एका कॉफी शॉप मध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना घडली होती यानंतर शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून सांगली शहरातल्या अनेक कॅफे शॉपची तोडफोड केली होती मी रणजित चंदनदादा चव्हाण श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा सांगली जिल्हा प्रमुख आपण मागील दीड वर्षापासून या अवैध विरोधात आंदोलन करतोय मागच्या मे महिन्यात आपल्या सांगलीमध्ये विश्रामबागमध्ये एका कॅफेमध्ये एका सोळा वर्षाच्या युवतीवर बलात्कार सारखी घटना घडली त्या घटनेच्या विरोधात आपण श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तानच्या स्टाईलमध्ये आपण कॅफे मालकांना आणि अवैध धंदे करणाऱ्यांना आपण उत्तर दिलं त्यावर कारवाई करत माननीय एस पी साहेब माननीय डी वाय एस पी साहेब या दोघांनीसुद्धा प्रत्येक कॅफे मालकांना नोटिसा दिलेल्या की कॅफेमध्ये जर कॅफे जर आपल्याला चालवायचं असेल तर कु कौ, कोणत्याही रूमला दरवाजा नसावा किंवा पडदा नसावा आतमध्ये कंपार्टमेंट नसावे कंपार्टमेंटच्या सारखे असे पडदे लावलेले नसावे आणि प्रत्येक रूममध्ये सी सी टी व्ही लावणं बंधनकारक केलं आहे पण मगाशी एका सोळा वर्षाची जे पालक आमच्याकडे आले आणि असं असं मुलगी तिथे गेलेली आम्हाला लक्षात आलं आम्ही तिथे गेल्यावर आम्ही आम्हाला आढळून आलं की त्या ठिकाणी पडदे लावून कम्पार्टमेंट केल्यात सी सी टी व्ही नाही आहे कोणत्याही प्रकारची आणि लहान लहान मुलींना तिथे बसायला प्रायव्हसीची व्यवस्था ती करून देत आहे आणि अत्यंत म्हणजे वाईट गोष्ट अशी आहे की माननीय गुरुवरे भिडे गुरुजींनी या, गुरु या, गुरु या कॅफेचं ओपनिंग केलं आणि अशा म्हणजे अशा व्यक्तीनं ओपनिंग केलं आणि त्या ठिकाणी अशी चालू आहेत म्हणजे कुठं तर आपण हिंदू हिंदूंच्या हिंदू लोक आपण या चुकीचं काहीतरी करतोय आणि आता पोलिसांना आपण तक्रार दिल्या म्हणजे ती मुलगी पण आली आहे मुलीच्या घरातले सगळेजण आले, आले तक्रार द्यायला बघूया पोलीस काय कशाप्रकारे कारवाई करत जर आम्हाला अपेक्षित आहे त्याप्रमाणे जर कारवाई जर केलेली नाही आणि जर अनेकदा इथून पुढे जर आम्हाला जर कॅफे आढळले तर त्या कॅफेनला श्री शिवप्रतिष्ठ युवा हिंदुस्तान आमच्या स्टाईलनं परत एकदा उत्तर देईल हेच मी आपल्याला सांगतो यानंतर सांगली पोलिसांनी जिल्ह्यातील अनेक कॅफे शॉप वर कारवाई केली होती महानकर निफ्ट साठी आदि माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकर्याला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा